मित्रांनो, आजचं जे चचेगावचं विंग फाटीवर मैदान झालं त्या मैदानात अ, नवी कोरी जोडे आपल्याला पाहायला भेटली. एक नंबरची मानकरी जोड आहे. आज अ, बघूया कुठल्या गावची जोड आहे आणि आज चांगल्या रीतीने एक नंबर केलेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे?
गाव अ, धोपेश्वर, शेवाडी तालुक्यात धोपेश्वर म्हणून गाव आहे. ते धोपेश्वरमधला कासाडीमधला खोंड आहे. आज अ, अभिजित पाटील अ, करंजोडे त्यांच्यापाशी बैल असतो. त्यांचा आणि आमचा बैल आहे दोघांचा.
काय नाव आहे त्याचं?
ब बैलाचं नाव बाब्या.
मित्रांनो, बाब्या नाव आहे आणि बाब्यानं आज मालकासाठी एक नंबर केलेला आहे. एक नंबर करणं म्हणजे ही भरपूर मोठी गोष्ट आहे मालकासाठी, कारण ह्या एक नंबरासाठी भरपूर गुलाल पहिल्यांदा माणूस गट पास करायसाठी झटत असतो, त्यानंतर त्याचा प्रयत्न असतो सेमी पास कसा तरी व्हावा, आणि त्यानंतर ज्यावेळेस गुलालात राहतो त्यावेळेस त्याची इच्छा असते की आपल्या नंदीनं आपल्याला एक नंबर द्यावा, आणि आज तो त्याने दिलेला आहे.
बरोबर आहे. दिलेला आहे, हो दिलेला आहे, शंभर टक्के दिलेला आहे. आज त्यानं आमचं आयुष्यातलं म्हणजे आमचं जे स्वप्न अधुरं होतं ते स्वप्न परिपूर्ण केलेलं आहे. आणि आज आम्ही बैलावरती पण खुश आहे आणि आज सगळ्यांच्यावरती खुश आहे असं म्हणा काय हरकत नाही आहे. आज आमचं नाव त्यानं अखंड महाराष्ट्रात केलं. आज अ, बैलासाठी आमचं भरपूर कष्ट आहे. आज अ, अभिजित पाटील आहेत, ह्यांचंही भरपूर कष्ट असतं या. आज त्यांचे वडील सुद्धा भरपूर कष्ट करतात आणि या कष्टाला आज अ, त्या नंदीनं आज आम्हाला आनंदी ठेवलं, हाच आमचा यातला उद्देश आहे.
काय सांगचाल, आज एक नंबर दिला?
मग सांगितल्याप्रमाणे शेवटी कसं आहे, बैल पाळल्याशिवाय काय नाही. आणि त्यानं आमचं बाहेरनं दोन नंबर तासावनं एक नंबर केला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्याने. आणि आमचं नाव राखलं, एक नंबरला आला खोंड, पण चांगली गोष्ट आहे, एक नंबरच झालं काम.
आता एक नंबर केलाय म्हणल्यावर तुम्हाला मुलाखत पडल्यानंतर सारखं कॉल येतील.
कॉल येणार, काय अडचण नाही. अं, नियोजन करून व्यवस्थित आपलं बैल कसा गुलालात राहील हेच महत्त्वाचं आहे, हेच बघितलं पाहिजे.
शेठ, काय सांगचाल, आज एक नंबरचा मानकरी नंदी आणि आज एवढ्या गाड्यातनी आज एक नंबर झाला आणि त्या नंदीसोबत आज उभा आहात, कसं वाटतंय?
अतिशय अगदी मन आमचं भारावून आलेलं आहे.
हा.
आमचे आम्ही शाहूवाडी तालुक्यातून आलेलो आहोत.
हा.
आमचे जे धोपेश्वरचे अ, मानकरी आहेत किंवा पुजारी आहेत सचिन जंगम साहेब, त्याचबरोबर हे आमचे पा- अभिजित पाटील साहेब, या दोघा जणांनी जी खोंड तिची जोडलेली आहेत, बबन आणि बब्या आणि अ, निशान, तर त्यांनी एवढ्या चारशे गाड्यामध्ये एक नंबरमध्ये आले. आता ते आमच्याकडे शब्दच नाहीत, पण नाद केला आणि वाया नाही गेला असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही.
बघा मित्रांनो,
अतिशय आम्ही अ, म्हणजे आनंदित आहोत.
मित्रांनो काय सांगचाल तुम्ही आज एक नंबरचा मान?
मी मगाशीच सांगितलेलं होतं, आमचं ध्येय आहे की हिंद केसरी गेले राहिले केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि आता त्याची इथनं सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे जे आम्हाला लोक पायऱ्याला नाही म्हणलेले आहेत त्यांनी काय आम्हाला आता इथून पुढे फोन करू नये, कारण आम्ही त्याला मागत होतो किती वेळा बैल द्या बैल द्या, पण काय काय जणांनी आहेत फसवलेले. पण कसा ते दिवस हा प्रत्येकाचा असतो, संयम पाहिजे फक्त.
मित्रांनो, एक बैल पळून चालत नाही, मी काय म्हणतो जोडीदार महत्वाचा असतो आणि त्यासोबत हा जोडीदार आहे.
हा निशान हा निशान कुठल्या गावचा?
हा बा बोरगावचा निशान.
हम्म.
अ, ह्यो अमरावतीचा बैल आहे, भास्कर जाधव बोरगाव यांच्यावर सांभाळ असतोय हा ब- ह्यो बैल.
आज अं, त्या जोडीने एक नंबरचा मान मिळवल्यावर काय प्रतिक्रिया होत्या पहिल्यांदा ज्यावेळेस निकर रेषा पार केली?
नाही नाही आम्हाला गाडी सुटली, गाडी दोन नंबर तासावाले आम्हाला वाटलेलंच. आज अं, आपण अं, निशांना आपल्याला एक नंबरचा मान देणार आहे. कॉन्फिडन्स होता आम्हाला सकाळपासूनच, कारण गाडी पण अशी पळलेली की मैदानात गॅस चांगला गाडीला लागलेला. पण एक अं, ते आमचे नाना भास्कर नाना आहेत, त्यांनी नियोजन केलेलं, हे एक नंबर झाला. आज खूप आनंद आहे, त्याच्यामुळं मस्त वाटतं.
मित्रांनो बघा, यांच्याकडे वळूया. आज अं, एक नंबरची ढाल ज्यावेळेस घरात लागेल त्यावेळेस अभिमान वाटेल, कारण अं, एक नंबरची ढाल लागणं म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे.
नाही, एक नंबर करायचं आमच्या शेटचं लय इच्छा होती, कारण त्यांची इच्छा होती की आपलं बैलाने एक नंबर केल्यानंतर बैल आपल्या देवळात न्यायचा देवाला. आणि भरपूर दिवस झालं त्यांचं सहा महिने झालं कष्ट चालू आहेत पायऱ्यासाठी वगैरे, आणि त्यांच्या कष्टाला बैलांना आज अं, म्हणजे सार्थक केलं असा विषय काय म्हणण्यात वावगं ठरणार.
हो ना. मित्रांनो बघा, ही ढाल त्यांना भेटलेली आहे. नाना, काय आज सांगचाल, आज एक नंबरची ढाल ही मिळालेली आहे.
हो, एक नंबर. अभिन आम्हाला पूर्ण विश्वास होता गट पाहिल्यानंतरच. आज काय तर काहीतरी होणार शंभर टक्के. आज या गाडीला एवढी स्पीड लागून वाटलं होतंच गट पाहिल्यावर.
मित्रांनो, आपण अं, ह्यांच्याकडे येऊया. आज अं, एक नंबर.
समाधान, बैलानं केलेल्या कष्टाची चीज केली आणि अं, तुम मित्रांचा आशीर्वाद, सहकार्य नेहमी पाठीशी असते. असंच सदैव अं, एकच मागणं आहे यांच्याकडे, सर्व सर्व मित्र परिवारांच्याकडे, असंच पाठीशी राहू देत, असंच बैलांना गुलाल मिळू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अजून कोण काय बोलणार आहे का?
मी सचिन जंगम, धोपेश्वर देवाचे आम्ही मुख्य पुजारी, आम्ही महादेवाचे पुजारी आहे. पण एक आम्हाला नंदी अं, सांभाळण्याची एक हौस आहे किंवा आमच्या घर दावणीला एक दोन तीन तरी नंदी असतात, म्हणजे आम्ही महादेवाचे भक्त असल्यामुळं त्यातून हा अं, ह्याच्यापूर्वी एक आमचा सोन्या म्हणून बैल पळत होता, महाराष्ट्र केसरी होता आणि त्या बैलानं आम्हाला खरा नाद लावला आणि ह्या माझ्या नंदीने आज बबेने माझा नाद पूर्ण केला, एवढंच मी सांगतो. आणि पहिल्या नंबरचा मला मान मान दिला. आज मी या बब्या बैलाचे आणि आपल्या सर्व ग्रामस्थांचे मी ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो बघा, आता
संघर्ष आमच्या रक्तातच आहे, कारण अं, लय संघर्ष केलाय आपण, पण त्या संघर्षाला आज फळ आलंय. आज आपण एक नंबर करून सिद्ध करून दावलंय की आम्ही संघर्षातून एक नंबर करू शकतोय. फक्त ह्याच्यात एकच सांगायचं आहे की संयम ठेवला की शंभर टक्के कार्यक्रम हे होणार. त्याच्यामुळे आज आमच्या निशानं एक नंबर कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे अभिमान वाटतोय त्याचा. आज दावणीला कमीत कमी तिसरा अड्डा असेल, पण आज त्यानं एक नंबरचा मानकरी आला.
मित्रांनो बघा, एक नंबर ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस अं, भरपूर अं, आनंद असतो आणि आज आनंद त्यांनी साजरा केलेला आहे. फोटो काढत आहेत किंवा त्यांना फोन येत आहेत. आता घरून फोन चालू आहे का?
फोन चालू आहे सगळ्यांचं आणि आनंद आहे सगळ्यांच, काय विषय नाही.
हा.
आणि एक नंबर काम झालं.
आता काय अपेक्षा पुढं, काय डोक्यात आहे की ह्या अपेक्षा पूर्ण करायच्या?
काय पुढं हिंद केसरी व्हावं बैलानं आणि असंच आमच्या किंवा आमच्या टीमला सगळ्यांनी गुलाल द्यावा एवढीच इच्छा आहे, बाकी काय गुलाल होणं हीच इच्छा आहे, बाकी काय.
चालतंय मित्रांनो, आपण ह्या दोन्हीही नंदीला शुभेच्छा करूया की आज एक नंबर झाला, इथून पुढेही त्यांना एक नंबर मिळेल.
आणि आमच्यापेक्षा आमच्या सचिन भाऊचं नाव मोठं करावं एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही. सचिन भाऊचं नाव मोठं झालं की आमचं आपोआप नाव मोठं होणार आहे, काय विषय.
धन्यवाद.